श्रीकृष्ण म्हणतात, नेहमी धोका खाणाऱ्यांनी 5 मिनिट वेळ काढून नक्की ऐका व्हिडिओ. जे गप्प राहून बोलता येते ते शब्दांनी सांगितले जाऊ शकत नाही आणि जे कधीही मनापासून दिले जाते ते कधीही हातांनी घेऊ शकत नाही. किती विचित्र आहे हे जग. इथे खोटं बोलल्यामुळे नाही तर खरं बोलल्यामुळे नाते तुटतात. स्वार्थी लोकच चांगली असतात, त्यांना स्वतःशिवाय दुसऱ्यांचं काहीही देणं घेणं नसतं. आणि एक आपण असतो ज्यांना सगळ्या जगाची काळजी असते. खोट्या व्यक्तींचा मोठा आवाज खऱ्या व्यक्तीला गप्प करतो, पण खऱ्या व्यक्तीचं शांत राहणं खोट्या व्यक्तीला मुळापासून हलवून टाकतं. वेळेबरोबर बदलणं गरजेचं असतं, कारण वेळ बदलायला शिकवते, थांबायला नाही. लक्षात ठेवा, आयुष्य आनंदी नसतं, त्याला आनंदी बनवावं लागतं. खोटं पण किती विचित्र आहे ना. स्वतः बोललं तर चांगलं वाटतं आणि दुसरे बोलले तर राग येतो. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही प्रत्येक जागी जाऊ शकता, पसंत करणाऱ्यांच्या मनामध्ये आणि नापसंत करणाऱ्यांच्या डोक्यामध्ये. नेहमी आशा जिवंत ठेवा, कारण जे आज तुमच्यावर हसत आहेत तेच लोक उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. इतिहासामध्ये असे खूप उदाहरण आहेत, जेव्हा लोकांना मूर्ख म्हणून, त्यांना वेडं म्हणून, काहीही कामाचे नाही असे म्हणून लोक त्यांच्यावर हसले आहेत, पण त्यांनी त्यांचे काम करणे कधीही बंद केले नाही. नेहमी मेहनत करत राहिले, ते घाबरले नाहीत. त्यांनी नेहमी आशा ठेवली, कधीही निराश झाले नाहीत आणि त्यामुळेच आज आपण त्यांच्या नावावर टाळ्या वाजवतो. जर देवाने तुमच्याकडून ते घेतलं ज्याला गमावण्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल, तर देव नक्कीच असे काही तुम्हाला देईल ज्याला मिळवण्याचा तुम्ही विचारसुद्धा केला नसेल. ज्या माणसाचे विचार आणि नियत चांगली असते, देव त्याची मदत करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्की येतात.
जेव्हा माणूस विचार करतो की माझीसुद्धा वेळ येईल आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा तोच माणूस विचार करतो की जुने दिवससुद्धा काय दिवस होते. एकदा मनापासून केलेला प्रयत्न हजारो अपूर्ण प्रयत्नांपेक्षा जास्त प्रभावी असतो. प्रत्येकाला चांगलं समजणं सोडून द्या, कारण लोक आतून तसे नसतात जसे बाहेरून दिसतात. हे कलियुग आहे. इथे लोक स्वतःच्या दुःखामुळे कमी आणि दुसऱ्यांच्या आनंदामुळे जास्त दुःखी होतात. पहिल्या ओळखीमध्ये आपण बऱ्याचदा चुकीच्या लोकांना पसंत करतो आणि जेव्हा चांगले लोक आयुष्यात येतात तेव्हा आपण भरोसा करणे सोडून दिलेलं असतं. नेहमी लक्षात ठेवा की खोटं, धोका आणि बेईमानी तुम्हाला थोड्या वेळासाठी आनंद तर देतील, पण त्याची किंमत तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच चुकवावी लागते. जे लोक मनाने चांगले असतात, डोकेबाज लोक त्यांचा नेहमीच खूप फायदा घेतात. ज्या व्यक्तीला कोणत्याही आपल्या माणसाकडून धोका मिळतो ती व्यक्ती कोणावरही भरोसा ठेवण्याआधी हजार वेळा विचार करते. नेहमी लक्षात ठेवा, आज जे कुटुंब तुम्हाला श्रीमंत वाटत आहे त्यांच्या कुटुंबातील एक तरी व्यक्ती अशी नक्की होती जो गरिबीची साखळी तोडून पुढे गेला होता. तुम्ही स्वतःला विचारा की तुमच्या कुटुंबासाठी ती साखळी तोडणारे तुम्ही आहे का? जर तुम्हाला नालायक लोकांना ओळखायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही नालायक लोकांना सन्मान देता तेव्हा ती तेवढेच जास्त तुम्हाला त्रास आणि दुःख देतील. काही लोक तुमच्या आयुष्यामध्ये असे असतील ज्यांना तुम्ही खूप महत्त्व देता, पण ते सारखे सारखे तुम्हाला त्रास देतात आणि तुम्हाला कमी लेखतात. त्यामुळेच अशा नकारात्मक विचारांच्या लोकांबरोबर तुम्ही कधीही राहिले नाही पाहिजे. स्वतःला समजदार नक्की समजा, पण समोरच्याला मूर्ख समजण्याची चूक कधीही करू नका.
तुम्ही तुमच्या मनामध्ये डोकावून तर पहा, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींसाठी खोटं तर बोलत नाही ना, बेईमानी तर करत नाही ना, लोकांना धोका तर देत नाही ना. यामुळे या गोष्टी तुम्हाला थोड्या वेळासाठी मिळतील, पण तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गमावून बसताल आणि ती आहे कोणत्याही व्यक्तीचा विश्वास. आणि कोणत्याही एका माणसाचा विश्वास गमावण्याचा अर्थ कोणत्याही एका माणसाचा विश्वास गमावणं नसतं, तर त्यामध्ये येणारे ते हजारो लोक जे त्या व्यक्तीबरोबर कनेक्ट आहेत त्या सगळ्यांचा विश्वास तुम्ही गमावता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा वेळ खूप जास्त वाया जात आहे आणि तुम्ही वेळेचं नियोजन करू शकत नसाल तर ही पद्धत वापरा. तुमच्या दिवसाला 3 भागांमध्ये वाटा. एक, सगळ्यात पहिला हिस्सा जो एनर्जेटिक असतो, त्यामुळे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची कामं करा. 2, दुसऱ्या भागामध्ये जे कमी महत्त्वाचे काम आहे ते काम संपवा. 3, तिसऱ्या भागामध्ये जी कामं महत्त्वाची नाहीत, तुम्हाला असं वाटतं की ती नंतर केली तरी चालतील, ती कामं ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की एक दिवस आधी ठरवा कोणती गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि त्या गोष्टीला कोणत्या वेळेमध्ये पूर्ण करायचे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.